देशाला स्वातंत्र्य दिले. देशरक्षणा हा सावरती हसत मुखाने वीर वीरेंद्र,
थोडं असं उभे राहून बोला ना, असं बोला ना.
त्यांचा कैसा अभिमान, त्यांचा तो स्वाभिमान, झाले शहीद देशासाठी, करा हो विचार.
हा तिरंगा, झेंडा हा तिरंगा, झेंडा हा तिरंगा, झेंडा हा तिरंगा.
हो,
होता धरतीला
भार.
होता धरतीला भार.
समता ममता न्याय बंधुता तत्व आम्हा शान दिले. एकच ईश्वर, एकच अल्ला, मर्म आम्हाला दाखविले. चालू द्या. संविधान करू स्वीकार, करा हा जय जयकार. स्वातंत्र्य दिनी करूया वीरांना त्रिवार.
अत्याचार. हा तिरंगा, झेंडा हा.
ही कविता लिहिली, ही कविता लिहिली ईश्वर मगर, गेवरा. आता त्यांना एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा पुरस्कार मिळाला.
होता धरतीला भार.
दलित मित्र समाज भूषण समिती, ईश्वर मगर.
साधवली तलवार, अत्याचार. हा तिरंगा, झेंडा हा तिरंगा, झेंडा हा तिरंगा, झेंडा हा तिरंगा.
अरे, मी थकलो ना. जय गुरु, जय भीम, सलाम वालेकुम, I love you. भाऊ, सर्व उपोषण अन्नत्याग आंदोलनामध्ये जे सहकारी आहेत त्यांना, पूर्ण महाराष्ट्रातून मंडळी आली त्यांना, आणि मी थकलो आता, म्हणून नवीन नवीन कलाकार हजर आहेत. मी त्यांना विनंती करतो, राह उभ्या सर्व माय मावल्या, चालू द्या ना काय. अरे जोर से बोलो, अरे बोलो, जोर से बोलो, जय सावित्री, जय अहिल्याबाई होळकरांचा, माता रमाई भीमाईचा, माता जिजाऊचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची माता मंजुळा मातेचा, गाडगे बाबांची माय सखू मातेचा, या आंदोलन करणाऱ्या मातेचा
जय माता दी, जय माता दी, जोर से बोलो जय असो, जय असो, जय असो, जय असो, जय असो, जय असो, जय असो.
जन्म देण्यासाठी तुला
आई पाहिजे रक्षाबंधना करता तुला
बहीण पाहिजे. अरे कॉलेज मधून परत येण्याला लवर पाहिजे,
भाऊ बीजे करता तुला
बहीण पाहिजे, पण जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे.
मुलगी खान पाहिजे, जन्म देण्यासाठी
हा तुकडोजी महाराजाच्या ग्रामगीतेचा विचार आहे.
मुलगी खान पाहिजे.
म्हणून इथं आल्यावर 10 रुपयाचं पुस्तक तरी घेऊन जा. या आंदोलनातून काय आणलं? बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, किती भूक लागली, पोटात आग पडली, 2 रुपये खिशात आहे, तर 1 रुपयाचं काहीतरी खा आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. म्हणून या आंदोलनाच्या करता आलेली मंडळी, इथून तुकडोजी महाराजाचं एखादं तरी पुस्तक द्या. माझी पुस्तक आहे 10 रुपयाचं पुस्तक, पण नवीन गाणे आहे. आज काळाची गरज आहे, कारण हे ग्रामगीता अशी आहे, एक ग्रामगीता घेऊन जा, 50 रुपयाची ग्रामगीता आहे. एवढं जगात पुस्तक स्वस्त नाही. हे ग्रामगीतेत आहे काय? अरे ग्रामगीता उद्धार,
करणारी हाय
अरे शेतकऱ्याचा विचार आहे.
हो काका.
ग्रामगीता
उद्धार करणारी हाय,
वाचन करून पाहिलं बाबा आचरून पाय,
वाचन करून मारे बाबा अर्चन
हे पोथी वाचल्यानं लेकरं होणार नाही. हे घ्या ग्रामगीता, अर्चन करण. अरे चमत्कार दावणारी पोथी वाचली बापा. या दिवाकर देशमुख कवीवर्य कापूस पेरण्यापेक्षा गांजा पेरणं पुरते, दररोजच्या 10 पुळ्या नगदीनं खपते, स्वतःची तलब फुकटात भागते. दिवाकर भाऊ देशमुख या कॅमेरा चालू आहे. हे कविता यांनी लिहिली. अरे लेकर देणारी पोथी वाचली बापा. ग्रामगीता काय सांगते? गळवा भर जल सब समस्या का हल नहीं बोलती. ग्रामगीता असं नाही सांगत, चमत्कार दावणारी पोथी वाचली बाबा, बाबाईने केले म्हणून मुलगा झाला बा.
गुलगा झाला
अरे ग्रामगीता सांगे,
रामगीता सांगे
अरे ग्रामगीता सांगे, हा ग्रामगीता सांगे, ग्रामसभा घेऊन पाय.
वाचन करून पाय बाबा अर्चन करून पाय, वाचन करून पाय.
आणि बच्चू भाऊ आपल्या भाषणामध्ये नेहमी बोलतात, अरे या झेंड्याच्या भांडणात लागू नका, आपला तिरंगा आहे. अरे काम धंदे सोडून अशी भक्ती का कामाची, ग्राम सुधारणा सोडून गेले तीर्थापाशी.
स्टेजवर जायचं
हो गेले तीर्थापाती, हो गेले तीर्थापाती.
यांचं भेटून यांचं तो घाबरवून.
ग्रामगीता सांगे,
रामगीता सांगे
ग्रामसभा घेऊन पाय.
वाचन करून पाय बाबा अर्चन करून पाय, वाचन करून पाय बाबा अर्चन करून पाय.
अरे डुबकी मारल्याने काय पाप धुतल्या जाते जाते, खेकड्या मासोळ्या का गंगेतच मरते.
गंगेत समर्थे, समर्थे,
हे ग्रामगीता लिहिते बाबा. गंगेमध्ये स्नानाने पाप धुतल्या जाते, खेकड्या मासोळ्या का जाळ्यातच मरते.
जाळ्यात समर्थे, जाळ्यात समर्थे.
अरे गंगेमध्ये स्नानाने तरुणोपाय नाय बायला ग्रामगीता.
वाचन करून पाय बाबा करून पाय.
क्या बात है.
रामगीता उद्धार करणारी हाय, रामगीता उद्धार करणारी हाय.
वाचन करून पाहिले बाबा.
करून
अरे स्वावलंबी स्वयंपूर्ण गाव पुढे बनवा, कच्चा माल पक्का करून या नफा तुम्ही मिळवा.
नफा तुम्ही
अरे कोका कोला देणं बंद करा, लिंबू सरबत प्या.
स्वावलंबी
अरे टोमॅटो सॉस खाऊ नका, घरी करायला लावा बायकोले टोमॅटोची चटणी. स्वावलंबी स्वयंपूर्ण गाव आपले बनवा, वेळ मिळाला बच्चू भाऊच्या मागे यावा. नोकरीसाठी धरू नका
नोकरीसाठी धरू नका.
पुढाऱ्याचे पाय, वाचन करून पाय बाबा.
वाचन करून पाय बाबा करून पाय, वाचन करून पाय बाबा करून पाय, वाचन करून पाय बाबा करून पाय.
अरे गरीब झाले लोक वायार्थ खर्च करू दी, तेरवी उत्सव रुढ्या मोठेपणा करू दी.
मोठेपणा करुणी, मोठेपणा करुणी.
म्हणून तुम्ही ग्रामगीता वाचा. नोकरीसाठी धरू नका पुढाऱ्याचे पाय.
वाचन करून पाय बाबा करून पाय, वाचन करून पाय बाबा
बढिया.
वाचन करून पाय बाबा करून.
अरे भजन ऐका तुम्ही तुकड्या बाबाची, कीर्तने ऐका तुम्ही गाडगे बाबाची,
गाडगे बाबांची, गाडगे बाबांची.
कीर्तने ऐका तुम्ही संदीप बालाची, उरला वेळ भेटला तर रामपालाची. अरे सत्यपालाची माय ग्रामगीता हाय, सत्यपालाची माय ग्रामगीता हाय हाय हाय.
वाचन करून पाय बाबा करून पाय,
असा आहे बाबू ग्रामगीता शेतकऱ्याकरता अर्पण केली.
करून. रामगीता उद्धार करणारी हाय, करून पाय बाबा करून पाय, करू पाय बाबा मत करो भेदभाव.
अरे अन्न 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 आंदोलनाची गरज काय? बच्चू भाऊला शेतकऱ्याचं दुःख पुर हाय.
दुःख पुन्हा हाय, दुःख पुन्हा हाय.
अरे आता बच्चू भाऊंना फोन आला, आत्महत्या करून एक शेतकरी मरण पावला. आता चिठ्ठी दिली माझ्या समोर. आणि यापुढे बच्चू भाऊचा तो विचार आहे, शेतकऱ्याचा सातबारा काय?
हे लोक मागे
आता यायला कोण म्हणेन?
कॅमेरा आहे मागं.
यायला म्हणेन कोण?
मागच्या बाहेर जरा खाली बसा ना.
स्वतःला अक्कल नाही का त्याले? ते अक्कल आहे का? त्या मागच्या लोकांना काय तुमचं प्लॅटफॉर्म पाहा काय?
गावागीचा उद्धार करणारे हाय, गावागीचा उद्धार करणारे हाय, वापस करू पाय.
बोलो भारत माता की. आज या उपोषणानिमित्त, अन्न त्याग आंदोलनानिमित्त, अरे आज लोक 500 हजार रुपये दारू पेल्याशिवाय येत नाही नेत्यांच्या कार्यक्रमाले, कारण हे नेतेही तसेच आहेत. गुंडो को तो नेता बना दिया, सज्जन को पत्थर गालिया, वारे तुम्हारे राज ने रावण को लजवा दिया. गैया कटे मदिरा नटे सीने नटिका जोर है, व्यभिचार तो खुल्ला चले, घर घर में घुसखोर है. पण बच्चू भाऊ आपल्या करता जगत आहे, म्हणून या आंदोलनाला, अन्नत्याग आंदोलनाला आमचाही सप्तखंजेरी वादक संघ, आदरणीय संदीपपाल महाराज, रामपाल, पंकजपाल, उदयपाल, पवनपाल, पवन फुकट, पवनजी दवंडे, डॉक्टर दवंडे, एवढंच नाही तर तुषार सूर्यवंशी, आमची पुरी टीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हे काम करत राहतो. बच्चू भाऊ रक्तदान, शेतकऱ्याचं, दिव्यांगाची सेवा, असा राजकीय नेता सापडणार नाही बाबू. नाही तर आम्ही पाहिलो बछाले गाडी, त्याच्या ते गोल साडी, मग त्याची गाडी एखाद्या वाडी.
आता मग काही दिवसानं जेलमध्ये धाडी. आमचा बच्चू भाऊ गोरगरिबाचा, शेतकऱ्याचा, दिव्यांगाचा, रंजल्या गांजल्याचा सर्वांची सेवा करणारे आहेत. म्हणून मी तुम्हा सर्व भावांना, पूर्ण महाराष्ट्रामधून आलेल्या बहिणी भाऊ सर्वांना धन्यवाद देतो. आणि आदरणीय संदीप पाल महाराज, मी पुढे स्टेज त्याच्या ताब्यात देतो. आता आपलं येणं जाणं चालूच राहील, पण बच्चू भाऊच्या शरीरावर या अन्नत्याग आंदोलनाचा हे जे आंदोलक आहे यांच्या शरीरावर परिणाम होऊ नये. मी तर बच्चू भाऊंना विनंती करीन, दुसरा मार्ग वापरा, टिकेत साहेब सांगतात तसं. पण हे अन्न त्यागाचं, कारण भूक मौत से बडी है, सुबह मिटाओ शाम को खडी है, म्हणून विचार करावा. या संदीप पाल महाराज, हे कॅप्सूल, हे पिस्तूल आहे, पिस्तूल, एकापेक्षा एक पिस्तूल आहे बाबा.
आदरणीय सत्यपाल महाराजांची सप्तखंजेरी कीर्तनाची परंपरा पुढे चालवण्यासाठी सर्वात पहिले आपल्या नावामध्ये पाल लावून संदीप महाराज संदीप पाल झाले आणि ते परंपरा पुढे चालवण्यासाठी ते सक्षम आहे आणि आज ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. तेव्हा जोरदार टाळ्या वाजवून आपण संदीप पाल महाराजांचं स्वागत करूया. हे सर्व प्रबोधनकार मंडळी ग्रामगीता फक्त सांगत नाही, तर ते जगण्याचंही काम हे लोक करतात आहे. संदीप पाल महाराजांनी हुंडा घेतला नाही, आदर्श लग्न केलं, आदर्श शेती करतात आणि त्यांचे कार्य ग्रामगीतेच्या पद्धतीनं पार पडते, म्हणून ते बोलण्याचे अधिकारी आहे संदीप पाल महाराज.
जो अपने लिए जीता वो जीना नहीं है, जो अपने लिए जीना नहीं है, तो सेवा में मरना वो मरना नहीं है.
अहो, आपण आतापर्यंत यांच्या वाणीतून सप्तखंजेरी निर्माते सत्यपाल महाराजाच्या वाणीतून सत्य विचार ऐकले. आपण आतापर्यंत महाराष्ट्रातल्या अनेक चळवळी पाहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जगद्गुरु तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी राजाच्या स्वराज्याकरता कीर्तनातून हजारो मावळे निर्माण केले. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आळानी गाडगे बाबाचं कीर्तन ऐकून समाजाच्या उपयोगी येणारं तत्वज्ञान दिलं.
हॅलो. कार्यक्रम चालू आहे, बोलावं लागेल लवकर.
आणि ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या भूमीत आज त्या आंदोलनानं हजारो लोकांच्या जागृतीचं काम चालू आहे.
कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम. ठीक आहे, नाव
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी देशाच्या सीमेवर जेव्हा जेव्हा युद्धाची वेळ आली, चीन सोबत युद्ध तयार झालं, तेव्हा भजनातून लोकांमध्ये जागृती निर्माण केली.
उभे असणारे बसून जा कृपया.
मी सर्व उभे असणाऱ्यांना विनंती आहे, आपण खाली बसा. जसं निसर्गानं तुम्हाला उभं राहायला काही दिलं, असं खाली बसायला काही फाउंडेशन दिलं. त्या फाउंडेशनचा फायदा जरूर घ्या. आज भाग्य आहे बाबा आमचं, ज्याच्या ज्या आंदोलनाकरता आपण एकत्रित आलो, रात्रंदिवस त्यांची तळमळ राहते. माझा गोर गरीब शेतकरी मजूर अपंग लोकांचं जीवन वर यावं. आणि आज महाराष्ट्रातले कवी आमचे आदरणीय देशमुख साहेब समोर बसलेले आहेत पब्लिकमध्ये, आणि आमच्या अनेक प्रहारचे कार्यकर्ते अंजनगाव तहसील मधून भाऊ शंभूदादा मालकाने असतील, शेरकर दादा, अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ही मंडळी आली. कारण वंदनीय तुकडोजी महाराजांचं हे भजन आहे, जो अपने लिए जीता वो जीना नहीं है,
जो अपने लिए जो जीता जीना नहीं है, जो सेवा में मरना वो मरना नहीं है, सेवा में मरना वो मरना नहीं।
मरना नहीं है. वंदनीय तुकडोजी महाराजाचं भजन तंतोतंत आदरणीय सन्माननीय बच्चू भाऊच्या जीवनात उतरते भाऊ. जरा जोरात टाळी वाजवा या कार्यकर्ता मंडळीसाठी. आपण पाहतो एवढ्या मोठ्या उन्ही कोणी घरातून बाहेर निघत नाही, परंतु भाऊ आपण स्वतः बाबा पोलीस डिपार्टमेंट वाले अनेक मंडळीचे दादा स्वतःच खुर्ची डोक्यावर घेऊन आले, त्याला धन्यवाद. आज अनेक मंडळीचं या चळवळीमध्ये योगदान आहे आपल्याला सर्वांना. आणि तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी राजाचं जसं नातं, तुकडोजी महाराजाचं देश स्वराज्या करता नातं भाऊ, स्वतंत्र करता. आणि आज ज्यांचं वय 70 आहे, या वयातली त्यांची तळमळ कीर्तनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन व्हावं. आणि आदरणीय सन्माननीय महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आपण ते दिवसभर त्या स्क्रीनवर गाणं ऐकून राहिलं शाहीर कांबळे साहेबाचं. कारण या देशाला प्रहार पाहिजे, पुन्हा बच्चू भाऊ कडू विधान भवनात पाहिजे. कारण विधान भवनात असेपर्यंत समाजाचं पोटतिडकीनं काम करणाऱ्या माणसाची तुम्हा आम्हाला गरज आहे. कोणाला गरज आहे हो? जे रात्रंदिवस जनतेसाठी वेळ देतात. म्हणून मी आज आम्ही 4-5 जण आहोत, आम्ही 5-6 जण वाटून घेणार आहोत. रामपाल आहे, आम्ही एकूण 35 पाल आहोत सत्यपाल महाराजाच्या सत्यवाणीमुळे. म्हणून मी जरा जोरात आवाज देतो, तुकडोजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय जय असो, जय असो.
झाला काय?
परभणीचे जिल्हा प्रमुख असेल ते या दत्ता मस्के आणि वसू महाराज रामटेके शिवलिंग बोधने.
सुनील.
हा, अमरावतीतले तालुका प्रमुख आले का? अमरावती तालुका प्रमुख शरका पठाण. अरे तुम्ही बसणारे थांबणार आहे का जाणार आहे? थांबणारे किती हात वरती करा बरं. तुम्ही तर आहेत ते उपोषणवाले, तुम्ही सोडून तिकडे तिकडे मागचे थांबणारे किती जण आहे? अर्धे पैसे याच्यातले बऱ्याच हात वरती करून. ते पंजाबवाले कसे काय एक वर्ष राहिले का? तुमच्यात काय रहमान आहे ते? एक वर्ष राहिले, 600 लोक मरण पावले तरी हटले नाही. असं काय काम आहे ते घरी तुमच्या माय? हा, काय काम काय घरी भास्कर? काय काम आहे तुले? हा, बायको रागवते? थांबाले काय होते? रायगडमध्ये सगळे दिव्यांग थांबत होते, 4 दिवस थांबले. उद्या 11 वाजेपर्यंत थांबायचं आहे सगळे. 11 वाजता दुसरी टीम येते, मग तुम्हाला जायचं आहे. तयारी आहे? काय आवाज आहे पाहिजे. लग्नात बरोबर थांबलं असतं सहीच्या. जय महाराष्ट्र.
ओ रोशन करू मग.